Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
Hingoli Lok Sabha निवडणुकीचा उमेदवारी अर्ज नागेश पाटील आष्टीकर यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना दानवे तसंच जयप्रकाश मुंदडा तसंच हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते, नागरिक यांनी शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल केला. नागेश पाटील आष्टीकर बोलताना म्हणाले की मी लाखोच्या मताधिक्यानं निवडून येणारच, यामध्ये शंका नाही. संपूर्ण जनता माझ्या सोबत आहे.
महाविकास आघाडीच्या वतीनं आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि हा उमेदवारी अर्ज भरायला जो जनसमुदाय होता उत्स्फूर्तपणे आलेला, तो जर बघितला तर जनतेच्या मनात जी प्रतिक्रिया आहे गद्दारांच्या विरुद्ध आणि आताच्या सरकारविरुद्ध, मग ही प्रतिक्रिया महाविकास आघाडीचा विजय हा Hingoli मतदारसंघाचा लोकसभेचा शंभर टक्के केल्याशिवाय राहणार नाही. ही देशाची निवडणूक आहे, देशाचा अजेंडा आहे, बेरोजगारीचा मुद्दा आहे, देशातला महागाईचा मुद्दा आहे. दोन हजार चौदा दोन हजार एकोणावीसला जे जे आश्वासनं मोदी सरकारनं दिले होते ते पूर्ण केले का? आजच काँग्रेसने जाहीरनामा जाहीर केला, जस्ट आता दहा मिनिटापूर्वी. ज्या मोदीची गॅरंटी सांगून जी देशाची फसवणूक होते, मग एक विश्वास देण्याचा प्रयत्न देशातील इंडिया आघाडी आणि MAHARASHTRAत सुद्धा स्वतंत्रपणे महाविकास आघाडी केल्याशिवाय राहणार नाही.
उज्ज्वला उज्ज्वला गॅस जो
महायुतीकडून उमेदवार बदललेला आहे.
मला वाटतं तुम्ही आमच्या विषयी बोला, बाकी नका विषय.
उज्ज्वला गॅस जो अ, शंभर रुपयात म्हणला होता अ, भाजप सरकार.
उज्ज्वला गॅस योजना ही भारतीय जनता पार्टीची सर्वसामान्य भगिनींची फसवणूक आहे. या उज्ज्वला गॅस शंभर रुपयात सांगितलं, परंतु प्रत्यक्षात शंभर रुपयात कुठेही उज्ज्वला गॅस मिळालेला नाही. फक्त जाहिरातबाजी भारतीय जनता पार्टीने केलं आणि शिवसेनेने याच्याविषयी सहा महिन्यापूर्वी होऊन द्या चर्चा नावाचा प्रोग्राम घेऊन याचा भांडाफोड केलेला आहे. त्यामुळं जे गॅसच्या विषयी सांगितलं, उलट गॅसची दरवाढ जो चारशे साडेचारशे रुपये दोन हजार चौदाला ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं, आज तो हजार रुपयाच्या वर गॅस गेलेला आहे. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाची परवड होते, हा सुद्धा विषय या निवडणुकीत महत्त्वाचा. नागेश पाटील आष्टीकर महाविकास आघाडीचे उमेदवार या लोकसभेची महाविकास आघाडीची त्यांना उमेदवारी दिली. प्रचंड अशा उत्स्फूर्त अशा जनतेच्या उपस्थितीत हा फॉर्म आज भरलेला आहे. मला वाटतं जी जनता उत्स्फूर्तपणे भर उन्हात, आता दुपारी दोन वाजलेले आहे, त्यावेळेला भर उन्हात एवढी जनता होती. मला असं वाटतं निश्चित या हिंगोलीमध्ये जे गद्दारीचं पेव आलेलं आहे, गद्दारी जी हिंगोलीमध्ये झालेली होती तिला गाडण्यासाठी नागेश पाटील आष्टीकर हे विजय प्राप्त केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा आम्हाला विश्वास.
हो, या या सर, या.
आम्ही बोललेलो आहे, ते बाहेर आहे, प्रज्ञाताई सुद्धा मुंबईला आहे, प्रचारात सगळे असतील. आता सुरुवात झालेली आहे, सगळे लोक प्रचारात व्यवस्थित येतील. महाविकास आघाडीचं एखादा व्यक्ती इकडे तिकडे गेला पण बाकी सगळे काँग्रेसचे सगळे नेते ते आमदार.
तसेच नेते मंडळी, आघाडीची सर्व नेते मंडळी यांच्या समक्ष माझी उमेदवारी आज दाखल झालेली आहे आणि आम्हाला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व आमच्या घटक पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. आज मोठ्या संख्येने एवढ्या उन्हामध्ये सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व सहकारी मित्र सगळे हजर होते.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.